नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्रातल्या सहा राज्यसभा सीट्स आज अनाऊन्स झाल्या आणि अनअपोज येणार आहेत, कारण कोणीही मतलब कुठल्याही पक्षाची हिंमतच झाली नाही की एक्स्ट्रा कोणी उमेदवार ठरवायचा, कुठे इकडे तिकडे तोडून येतील का. असं वाटलं होतं की अशोक चव्हाण जेव्हा बीजेपीमध्ये गेले तेव्हा त्यांच्यासोबत काही लोक जातील तर बहुतेक काँग्रेसकडे काही शॉर्ट पडू शकतात आणि त्याचा फायदा बीजेपी उठवू शकते, पण बहुतेक ती बीजेपीने तो प्रकारच सोडला. त्यामुळं बीजेपीने तीन सीट्स अनाऊन्स केल्या त्यांच्या कोट्यातल्या. महायुतीच्या पाच सीट्स आहेत, त्यात एक एकनाथ शिंदे, एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि तीन बीजेपी आणि एक काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये. तर काँग्रेसनी आपले उमेदवाराची घोषणा केली, चंद्रकांत हांडोरे, दलित नेतृत्व, पार्टीला लॉयल आणि सी डब्ल्यू सी मध्ये मेंबर. त्यामुळे कुठे ना कुठे काही दलित नेत्यांची महाराष्ट्रातल्या थोडी असहजता पुन्हा वाढली, कारण नितीन राऊत सारखे दलित पॅन्थरवादी नेते ज्यांच्याकडे ऊर्जा खातं असताना त्यांनी भरपूर आपल्या स्वतःची आणि येणाऱ्या पिढीची व्यवस्था करून ठेवली राजकीय. त्यामुळे सी डब्ल्यू सी मध्ये सुद्धा चंद्रकांत जी का नंबर लागला तेव्हा ते असहजच होते आणि आता पुन्हा राज्यसभा म्हटल्यावर पुन्हा असहज. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने कालपर्यंत काँग्रेसमध्ये असलेले अशोक चव्हाण भाजपमय झाले आणि मी आम्ही कालही म्हटलं होतं की ते बहुतेक त्यांना राज्यसभा आणि त्यांच्या मुलीला त्यांच्या दिंडोरीमधनं विधानसभेचं तिकीट दिलं जाईल. तर अजित अशोक चव्हाणना दिलं. दुसरं मेधा कुलकर्णींना दिलं. मेधा कुलकर्णी ब्राह्मण बहुल कोथरूड विधानसभा क्षेत्रातले प्रतिनिधी करत होते आणि चंद्रकांत दादांना तिथं तिकीट दिल्यामुळं त्यांचं तिकीट कापलं गेलं, परंतु तरी त्या पार्टीसाठी काम करत राहिल्या म्हणून पार्टीने त्यांना एक कन्सोलेशन प्राईज म्हणून राज्यसभेत पाठवलेलं आहे. आणि दुसरं डॉक्टर अजित गोपछडे. आता डॉक्टर अजित गोपछडे हे नाव बऱ्याच लोकांना फार नवीन होतं.
परंतु जे भाजपाच्या वर्तुळात होते त्यांना हे नाव नवीन नव्हतं, जे मेडिकल प्रॅक्टिशनर आहेत त्यांना हे नाव नवीन नव्हतं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर प्रकोष्ठच्या ते प्रदेशाध्यक्ष होते. नांदेडचे राहणारे एम डी डॉक्टर आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये होते. संघामध्ये त्यांचा फार जबरदस्त संवाद स्थापित झालेला आहे, म्हणजे चांगले धागेदोरे आहेत संघाचे. आणि त्या काळी जेव्हा बावीस वर्ष वय होतं तेव्हा ते बाकायदा कार सेवा करायला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जेव्हा ती मस्जिद पडली त्यावेळेला कार सेवा करायला ते अयोध्येला गेले होते. अतिशय जवळचे मानले जातात देवेंद्र फडणवीसच्या, पण फक्त फडणवीसचे जवळचे आहे म्हणून तिकीट नको, कारण दिल्लीतलं जे हायकमांड आहे बीजेपीचं ते फार दूरगामी विचार करतं कित्येक ठिकाणी. मराठवाड्यामध्ये जर त्यांना बस्तान बसवायचं असलं तर फक्त अशोक चव्हाणच्या भरोश्यावर राहू शकत नाही. जर अशोक चव्हाणच्या भरोश्यावरच राहिलं तर ते अशोक चव्हाण लायबिलिटी होतील. पण आता त्याच नांदेडचे, नांदेडला दोन राज्यसभा, नांदेडचेच डॉक्टर साहेब जे आहेत त्यांचं खासियत आहे गोपछडेंचं की ते लिंगायत आहे. त्यामुळे लातूर लातूरपासून धाराशिव म्हणजे जुनं उस्मानाबाद, नांदेड, लातूर, धाराशिव, उस्मानाबाद, औरंगाबाद इथे जितका लिंगायत समाज आहे ते चांगलं वोट बँक आहे त्यांचं. त्या वोट बँकेत ते कंट्रोल करू शकतात. तेच लिंगायत मग पुढे कोल्हापूर आणि कर्नाटकपर्यंत जातं. त्यामुळे त्यांना राज्यसभेत आल्यामुळे तुम्ही त्यांचा कर्नाटकमध्ये सुद्धा उपयोग करू शकता आणि तिकडे पुढे कोल्हापूरमध्ये सुद्धा लिंगायत बरेच आहेत बेळगावपर्यंत, तिथे सुद्धा त्यांचा उपयोग करू शकता. या दूरदृष्टीने त्यांना जागा दिलेली असेल. एकनाथ शिंदेंनी मिलिंद देवडा आले, बहुतेक त्यांना ती सीट सुटत नसली पाहिजे आणि एकनाथ शिंदेंना वाटलं की ते जी दक्षिण मुंबईची सीट आहे ती मिलिंद देवडाची घोषित सीट होती, तिथे आपण त्यांना देऊ, पण पहिलेच त्यांना राज्यसभेमध्ये ऍडजस्ट करून लोकसभेमधून दूर ठेवलंय, ती सीट बहुतेक भाजपाच लढेल एवढं नक्की. पुढे सर्वात सरप्रायझिंग जे होतं ते अजितदादांकडे. पुरा दिवसभर चर्चा होती अजितदादा कोणाला पाठवणार, अजितदादा कोणाला पाठवणार. कोणी म्हणे पार्थ पवारला, कोणी म्हणे बाबा बाबा सिद्दीकीला, सुनील तटकरे खाली बसले आहेत त्यांना जायचं होतं, तिकडे समीर भुजबळ बाशिंग बांधून बसले होते त्यांना जायचं होतं. पण एक नाव सरप्रायझिंग आलं आणि ते सरप्रायझिंग का हे सांगतो. नाव तसं कॉमन, प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेल कुठेच नसते तर लगेच त्यांच्याच नावाची चर्चा झाली असती आणि त्यांच्याच नाव झालं असतं. पण प्रफुल्ल पटेल सध्या राज्यसभेत आहेत आणि त्यांची तीन वर्ष बाकी आहेत, फक्त दोनच वर्ष संपली. तीन वर्ष असताना त्यांचा तिथला राजीनामा देऊन पुन्हा पाच वर्षासाठी पाठवणं त्यांना, याचा अर्थ अजित पवार आणि प्रफुल्ल पटेलही जाणतात की मागे पुढे अजित पवार शिवसे राष्ट्रवादीला काही एवढं मोठं भविष्य दिसत नाही. जेव्हा तीन वर्षांनी ते निवृत्त होतील राज्यसभेतनं त्यावेळेला बहुतेक तेवढे आमदारही त्यांच्याकडे नसतील की ते निवडून पाठवाय पाठवतील. त्यामुळे कमीत कमी नाही काही तर दोन तीन वर्षाचंच एक्सटेन्शन घ्या, तेवढंच पदरात पाडून घ्या म्हणून ते गेले. आता त्या ठिकाणी पुन्हा पोटनिवडणूक होईल तीन वर्षासाठी आणि ते पोट निवडणूक मग बीजेपीच्या खात्यात जाईल, एवढे नक्कीच. त्यामुळे हे शेवटी शेवटी ऑब्लाइज करण्याचा जो प्रकार होता तो, नाहीतर येणाऱ्या तीन वर्षात अजित पवारांकडे म्हणजे या निवडणुकीतून पाठवलेले दोन लोक राहिले असते, एक प्रफुल्ल पटेल जे पहिलेचेच होते आणि मग त्यानंतर हे. पण एकूण तीन वर्ष असताना का पाठवलं? काय स्वतःवरच अविश्वास नाही? काय त्यांना त्यांच्या पार्टीचं भविष्य समोर दिसतंय? तिकडे आज दिवसभर शरद पवारांची घरी बैठक होती आणि पूर्ण बैठकीत पूर्ण मीडियामध्ये ह्याच गोष्टी होत्या की शरद पवार काँग्रेसमध्ये आपली पार्टी विलीन करणार. शरद पवार लगातार इलेक्शन कमिशनकडे प्रेशर देऊन आहेत की त्यांना सिम्बॉल मिळावा. जर इलेक्शन कमिशननी या न त्या कारणानं त्यांचा सिम्बॉल लटकवला तर मग त्यांना अल्टरनेट म्हणून प्लॅन बी म्हणून काँग्रेसच्या सिम्बॉलवर लढावं लागेल. हा एक टेंटेटिव्ह, मी दिल्लीत काही लोकांना बोललो की टेंटेटिव्ह अरेंजमेंट झालेली आहे. जर सिम्बॉल, पण त्यांना सिम्बॉल मिळण्याचा तो भरपूर प्रयत्न करतील. सरसकट पार्टी विलीन करण्याचा कमीत कमी आता तरी असा प्लॅन कमीत कमी ज्या लोकांना मी बोललो, पण ते शेवटी शरद पवार आहेत, ते नेहमीच शॉकिंग ट्रीटमेंट देतात, तेव्हा पुढे काय होईल सांगता येत. पण आज मजेशीर जे वक्तव्य होतं, काल जसं आपण पाहिलं की शेलार काय बोलले आणि मग तेव्हा पाठीमागं पाहिलं तर करतो अरे जे आपण लोकांना बोलतो तेच आपणही आहोत. असाच प्रकार आज नाना पटोलेंनी केला. अशोक चव्हाण गेले काँग्रेसमध्ये, त्यांनी कोणालाही दोषी ठरलं नाही, त्यांनी नाना पटोलेचं नाव घेतलं नाही, ते पार्टी सनातनी धर्म रामापासून दूर गेली हे बोललं नाही, पार्टीमध्ये अराजकता आहे हे बोललं नाही, पार्टीत कोणाला ऐकत नाही हे बोललं नाही, माझ्यावर अन्याय झाला हे बोलले नाहीत. अशोक चव्हाण म्हणाले की मला एक नवीन काहीतरी प्रयोग, मला नवीन सुरुवात करायची होती म्हणून मी तिकडे गेलो, फुल स्टॉप. पण नाना पटोलेंच्या पोटात अतिशय दुखत होतं, त्यामुळे नाना पटोलेंनी लगेच तसंही त्यांचा अनाऊन्स झालं अजित पवारांचं, म्हणजे जसं त्यांचं अशोक चव्हाणांचं जसं नाव अनाऊन्स झालं बीजेपीकडनं राज्यसभेसाठी, तर नाना पाटेकर नाना पटोलेंनी सांगितलं की भाजपाकडे नेतृत्व नसल्याने आयारामांना राज्यसभेची उमेदवारी निष्ठावंत कार्यकर्ते दिली आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना वंचित केलं. कोण बोलतंय? नाना पटोले. आता नाना पटोलेंची स्थिती काय आहे? ते स्वतःच भाजपामधून काँग्रेसमध्ये आले आणि अध्यक्ष बनले, भाजपामधून काँग्रेसमध्ये आले आणि स्पीकर बनले. त्यावेळेला निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसचे, त्यांना काय वाटलं असेल साहेब? तुम्ही जेव्हा स्वतः उडी मारून येता मेंढकासारखी, तेव्हा मग काँग्रेसच्या निष्ठावंतांची काळजी करावी. आता तुम्हाला बीजेपीच्या निष्ठावंतांची भरपूर काळजी आहे. दुसरं उदाहरण, वडेट्टीवार. कोण आहे वडेट्टीवार? हे शिवसेनेतनं आलेले नारायण राणेसोबत, ते आता विरोधी पक्ष नेते बनलेले आहेत. त्यामुळे जो निष्ठावंत पिढ्यानी पिढ्या काँग्रेससोबत होते त्या निष्ठावंतांवर अन्याय नाही झाला का साहेब? काँग्रेस स्वतःच निष्ठावंतांवर अन्याय करते, आयारामांना मोठमोठ्या पोस्टवर ठेवते आणि तुमच्याकडनं गयाराम जर तिकडे आयाराम झाला तर तुमच्या पोटात दुखते. काय राजकारण मजेशीर आहे राव. स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून. आज एवढंच, उद्या पुन्हा येतो त्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.